जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
कातकरी कुटुंबांना घरकुल व जमिनीसाठी न्याय मिळणार. जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाची धावपळ, आंदोलन तात्पुरते स्थगित. पोंबरे तालुका पन्हाळ्यातील कातकरी कुटुंबांना हक्काची घरे व शेतीयोग्य जमीन देण्याचा शासन दरबारी पाठवलेला प्रस्ताव अनेक महिन्यांपासून धुळकात पडल्याने भारतीय दलित महासंघाच्या वतीने कासारी नदीत जलसमाधी आंदोलन छेडण्याची तयारी आज करण्यात आली होती. तथापि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महसूल व पोलीस प्रशासनाची तातडीने धावपळ झाली. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्या उपस्थितीत महसूल अधिकारी व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची काल बैठक घेण्यात आली. बाजारभोगात आज बैठकीत पुणे आयुक्त कार्यालयाकडे प्रस्ताव तातडीने पाठवला असल्याची माहिती देत त्यावर लवकरच सकारात्मक कारवाई केली जाईल असे आश्वासन मंडल अधिकारी नलिनी मोहिते यांनी दिले. कातकरी कुटुंबे तलावाच्या नजीक झोपड्यांमध्ये राहत असून रेशन कार्ड व आधार कार्ड वाटपाची प्रक्रिया प्रशासनाने हाती घेतली आहे. मात्र घरकुल व शेती जमिनीचा प्रस्ताव जिल्हा पातळीवर अडकून राहिल्याने कातकरी कुटुंबामध्ये नाराजी आहे. दलित महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या अकार्यक्षम भूमिकेचा तीव्र निषेध करत आंदोलनाची हाक दिली होती. त्यानंतर प्रशासनाने गती दाखवत तडजोडीचा मार्गला काढला. मिळालेल्या आश्वासनावर विश्वास ठेवून संघटनेने आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. आज बाजारभाव येथे झालेल्या बैठकीला भारतीय दलित महासंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीकांत कांबळे, अमोल कांबळे कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस तसेच आदी कार्यकर्ते तसेच पोंबरेचे ग्राम महसूल अधिकारी VM Mulla, ग्राम महसूल अधिकारी राजाराम चौगले, बाजारभोगावचे ग्राम महसूल अधिकारी चंदू मसवेकर, सामाजिक कार्यकर्ते सुभाष सावंत, महसूल सेवक बापू पवार, संभाजी कुंभार तसेच दीपक गुरव, बाजीराव मुगळे रेशन धान्य दुकानदार काळजोडे, कातकरी कुटुंबाचे प्रमुख तुकाराम पवार, प्रकाश पवार, त्यांचे कुटुंब सदस्य आदी उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी बाजारभोगाहून राम करले.
वानरमारी समाजाच्या न्याय व हक्कासाठी सुरू असलेलं आंदोलन हे प्रशासनाच्या अधिकृत ग्वाहीनंतर तात्पुरतं स्थगित केलं, लक्षात घ्या. येत्या 2 महिन्यामध्ये आयुक्तालयापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत या लोकांच्या संवेदनशील प्रश्नाची दखल न घेतल्यास यांना सरळ दिवाळी खाऊन दिली जाणार नाही. आम्ही भारतीय दलित महासंघाच्या वतीने जाहीर करतो, लक्षात घ्या.